आणि कोलबी. कशी दिसते नक्की सांगा कमेंटमध्ये. तुला काय घरदार हाय का नाही? सेफ्टीसाठी पकडून ठेवले.
त्याला सगळं छान.
असलेला नको त्याला का काट टोचत बसल्या. Hello guys, welcome to We Bhagat channel. तर मी आताच उठले, <laughs> अकरा वाजले आणि पप्पा घेऊन आले मच्छी, बोंबील आणि कोलबी पर जाऊ. तर मी रेसिपी बनवलेल्या तुम्ही बघल्याच एवढ्या. तर आज बनवणार आहे वहिनी कोलबी बनवणार आहे ना आता. आताला कोलबी बनवणार आहे आणि संध्याकाळी बनवणार आहे बोंबील. तर कोलबीचा कालवण आणि बोंबील नाही, कोलबीचा कालवण आणि कोलबी फ्राय बनवणार आहे. तर कशी बनवतं ते बघा, मी व्हिडिओ काढतो. ओके, या दोन काढून घेतले फ्रायसाठी आणि कालवणासाठी. लिंबू टाकलेला ते पिलून आता मसाला टाकते. खोबरा मिक्स झालेली आहे कोलबी. आता फ्राय करतील याला. तेल टाकून घेतले तर टाकून ठेवले.
थांब.
तो
पाय पण शोधतात. अरे
काय शोधतो नका ओढायला. सोड सोड सोड,
चल चल चल.
नका ओढे, नका ओढे.
आता याच्यामध्ये वांगी टाकते, शिजत ठेव. वांगा टाकलाय, बटाटा टाकलाय. हे जे दिसतं ना, हां
वांगी म्हणा लागतं ना, कोळबीन वांगा लय भारी लागतं.
दुधी पण टाकतस ना?
हा दुधी पण पण जास्त वांगा भारी लागतं कोळबी.
दुधी ओके. दुधी याच्याने टाकतात, वाव मध्ये टाकतात ना, वाव मध्ये दुधी.
सुक सुकटीन सुकटीन पण वांगा मस्त लागतं. हा वावीन दुधी तर एक नंबर. आता वाव आणायला सांगू एकदा.
ओके.
हा
ते घेतले खोबरा टाकायला. कोळंबी पण रेडी झाली, म्हणजे कोथिंबीर टाकतो. तर अशी झाली आपली कोलंबी फ्राय. कशी वाटते सांगा नक्की कमेंट करून. आणि हा कालवण झाला. आता मी पण आंघोळ करून घेतो आणि मग जेवून जातो माझ्या कामाला.
आता कुकरला भात लावतो.
मग कुकरला भात लाव तवसर मी आंघोळ करते. इथे घेतले ना जेवायला वाढून आणि ही कोलंबी फ्राय आणि हा कालवण तर्री आलेला. तर जेवून घेतो पटकन.
नाही, तुम्ही चप्पल माझी घातली वाटतं I think.
आता मी आले Makeup करायला मेकअप करायसाठी आले आणि काकू माझी क्रिम्पिंग करते.
हो का? मग माझी काढ बाहेर. ही बघा, बी माझीच नाही माझी एक आहे. हाय, ही माझीच आहे ना?
काकू शिकायला येतं आता होईल ना, होईल.
हा, ठीक आहे. माझी जास्त यूज नाही झाली. गरम झाली डायरेक्ट.
तीन महिन्याचा क्लास होता, आता कंप्लीट झाला.
हो झाली, बरा वाटलं. बरा वाटला ना? हा, बरोबर आहे, माझी आहे.
क्रिम्पिंग करते म्हणजे मेकअप करते वहिनी, ती येईल आता.
हा, सूट वाटते ही घातल्यावर. सांग पाय नको. मी कशी थांबा एकदा बघा कसली डेंजर दिसते ललिताई बघ.
तर केसांची क्रिम्पिंग करून झालेली आहे. <laughs> वहिनी मेकअप करणार आहे माझी.
काय
मेकअप झाल्यावरच भेटू आता. असा लुक नाही चांगला तर मेकअप झाल्यावर बघू कशी दिसत.
आता मला तिला एक लुक घ्यायला लागल. स्माईल.
तर गाईज लुक बघू शकता माझा झालेला आहे. नऊवारीवर वहिनींनी केले, कशी दिसतंय. आता तुम्हाला फुल लुक दाखवतो.
हे मी नाही येणार. मला नको.
पण पकडा.
मी फोन नाही आला रे.
असा आहे लुक माझा. कशी दिसते नक्की सांगा कमेंटमध्ये.
तर गाईज घरी आली मी, फ्रेश वगैरे झाली आणि जरासं इथं लागले आहे आपला लॅशचा जो ग्लू असतो ना तो थोडासा इथं हे झालं आहे, कारण की मी ऑइल लावून नाही क्लीन केला, वेट वाईप्समध्येच केला. तर नंतर करेन रात्री. आणि आत्ता बनवणार आहेत बोंबील. तर बोंबीलचं तीन रेसिपी बनवणार आहे ना मी. बोंबलाचा कालवण बनवायचे, बोंबील रवा फ्राय आणि बोंबलाची भजी.
मला ना ढाकण दिले वजन वरोडा
आणि बोंबला ढाकण दिले कारण की बोंबलाचा पाणी निघाटे, एक्स्ट्रा पाणी निघाटे.
थांब
ओके, जास्त बोंबील आहे म्हणून थ्री टाइप्स ऑफ बोंबील.
वरोडा ढाकण दिले.
किती टाइम लागला आता पाणी निघायला कशी ठेवलेस?
कौशीनं कवाच ठेवलं निघले असेल ते काम.
ओके, तर आता बघा कैसा बनाते हो. तर इथं तीन पार्ट्समध्ये मी बोंबील वाटून घेतले आणि मी तुम्हाला सांगतो. याचा पण बोंबील भजी बनवणार आहे, याचा बोंबील फ्राय करणार आहे, रवा बोंबील फ्राय, आणि याचा पण कालवण करणार आहे. तर पहिले मी याला सगळं लावून घेते, तुम्हाला दाखवते काय काय लावले ते. तर हे दोन घेतले, दोन्ही याच्यात पेस्ट टाकून घ्यायचे आपल्याला, मसाला टाकून घ्यायचे. याच्यामध्ये थोडासा टाकते, जास्त नाही. हळद, गरम मसाला, मीठ टाकायचे चवीनुसार. याच्यात पण लिंबू टाकून घेते थोडंसं, याच्यात थोडंसं टाकायचं आणि बाकी याच्यात टाकतो. यो असंच ठेवले, याच्यामध्ये पीठ टाकते मी बेसनाचा. भाकरीचा पीठ घेतले म्हणजे तांदळाचा, तो पण टाकते. आता मिक्स करून घेते याला पहिले, नंतर याला करतो.
तर आपल्याला मिक्स करून झालेलं आहे बेसनवाला. तर हा मी साईडला करतो आणि हा मिक्स करून घेते एकदम व्यवस्थित. तर हा पण फ्राय झालेला आहे आणि ओपन झाले, सॉरी सॉरी हा पण मॅरिनेट करून झालेला आहे आणि हा पण झालेला आहे मॅरिनेट करून. तर दोन्हींना फ्राय करायची प्रोसेस करू आता आपण. बिल्लू काय तुझा बघ कशी पळाली. तर इथे मी रवा, तांदळाचं पीठ आणि मीठ टाकून मिक्स केले आणि इथं तवा ठेवला आहे. त्यानंतर तेल टाकतो. इथं तेल गरम होईस तर ठेवले मी. आता एक एक करून फ्राय करून घेऊ आपण. आणि जर तुम्ही बघितला तर बोंबलाचं दोन तुकडे केले आणि मम्मीने, म्हणजे मध्येतून कट केलाय त्याला. आता याच्यामध्ये जेवढं राहतील तेवढं बोंबील टाकले आणि मी थोडं त्या साईडची शिजू दे, मग उलट करून दोन्ही बाजूची नीट शिजून घेऊ. बोंबील फ्राय होताना आणि इथे मी तेल ठेवलं आहे भजी तलासाठी. भजी कुठे पण भजी येतात ते तळतो. एक साईडची शिजले, आता मी याला पलटी मारून घेतो. गाईज मी व्हिडिओ चालू नव्हती गेली भजी टाकताना, तर जाऊ द्या. एक एक करून टाकले याच्यानं. आता मी पलटी मारते, तुम्हाला दाखवते. आणि मिक्स केलं असं एक एक करून टाकला फक्त तेलामध्ये. आता आलटू पलटू करून शिजवून द्यायचं भजी पलटी मारलं, कारण की एक साथ दोन जणांचं नाही फोकस करतो, कारण की एक साईडला मी ठेवले बोंबील हे करायला, तवा फ्राय करायला, रवा फ्राय, आणि इथे मी भजी करते मम्मी दाखवते तुम्हाला ते बोंबील काढून घेते मी. आणि आपली रवा फ्राय पण झालेली आहे, म्हणजे एवढी झाली, अजून एवढी बाकी आहे. तर मी हे सगळी फ्राय करून घेतो आणि बोंबील पण जरासं आहे ते पण फ्राय करून घेतो, मी तुम्हाला दाखवते एकदाच. तर इथं बोंबलाची भजी रेडी झालेली आहे आणि फ्रायवाला पण रेडी झाले, रवा फ्राय. अर्धा याच्यानंच आहेत, गॅस बंद केला आहे, फक्त इथं त्याच्यानं ठेवलं आहे आणि बाकी याच्यानं काढलेले. तर हे दोन तर झालेले आहेत. आता कालवण बनवीन मम्मी, एवढी हे ठेवलं कालवणाला म्हणून तुम्हाला दाखवतो.
तर
तर मी इथं जेवायला घेतलेलं आहे बोंबलाचा कालवण, रवा फ्राय, बोंबलाची भजी आणि दुपारची कोलबी आहे, कांदा आणि अर्धी भाकर घेतले. आणि यो एवढा आम्हा आलेला आहे. काला आलीस का आलीस? जा चल घरी, जा चल, जा चल. हां, तुम्ही जेवून घेतो मग. चल फटांगड फोराला लोकांच्या अंगावर फेकायला, लोकांच्या जेवा खायला. तुला काय घरदार हाय का नाही?
नाही.
हा, येऊ जाऊन इथेच यायचे तुला.
हॅलो बाप्पा, बाप्पा कर, बाप्पा कर,
आले आले पहिले डोका टेकाच असतं त्याला. टेका डोका, टेका ची डोका टेक, डोका टेक.
पहिले आल्या आल्या पाय पडायला बघा देवाची.
बाप्पा कर.
बघ ना,
हम्म, बाप्पा कोण आहे? माव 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 बसले बा.
आले आले हात जोडले पहिले.
माव माव
आली बका पक्का मारी.
ध्यान बा, ध्यान बघा.
जेवायला पाहिजे.
ना
भावना करायचा.
दुम नाही नाही ना, हात नाही लावायचा.
हात नाही लावायच्या, बंदी ती.
तुम्हाला एक आयडिया दाखवता. चिया या, तुला दाखवता.
बाबा नको दाखवू हे बाई, मान नको दाखवू ते ना ते कसं माहिती आहे का?
य, आता नाही येणार. य य, आता ये. य य य
नाही.
य. उभा वळा पाहिजे, बसलेला नको. हा? देव चापट. य
कुठं?
य य कडे ये य य.
जा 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 जा.
बसलेला नको त्याला. काय काट टोचत बसल्या साले. चाललो मी कोणी तर फिरायला, कोणी तर फिरायला.
काय काय माझं.
ताता काय ताता ताता पप्पा दे, पप्पी दे, पप्पी दे ना पप्पी
घरी फिरायला का गेला तो?
त्याला इथे इथे.
माझे दे, माझे माझे ची माझे गालो पप्पी दे, गालो पप्पी दे.
ना नुसतं बोलतो आमच्या घरात नाही का ते करत होता किचन मध्ये.
मगाशी याला पण हैराण केलं त्याने.
गॅलरी बसल्या सेफ्टीसाठी पकडून ठेवले.
चाव म्याव त्याला सगळं चाव म्याव चाव म्याव चाव म्याव कर.
इथून चुकून पारला तर डायरेक्ट असा मागून धरायचा नाची.
चाव म्याव करून दाखव, चाव म्याव, चाव म्याव कर.
मेरे को कटाला आलाय, गरम हो रे कुत
झोप इथं झोप.
हो हो. चिंटूला घरी सोडायला गेट खोलायला लागल एक मिनिट. चिंटू कुत्ते इथंच आहेत बघ आमच्या स्वागताला. ची बाय बाय कर. ताता कर त्यांना, ताता ताता कर, ताता पादे पादे. Good night, bye bye.